चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच चौधरी कॉलनी येथे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती साजरी करण्यात आली.
अहिल्यादेवी होळकरांचा
येळकोट येळकोट पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकरांचा येळकोट येळकोट.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा येळकोट येळकोट.
आज अहिल्याबाई होळकरांची जयंती. या जयंतीनिमित्त आज उत्साहाचं वातावरण छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे आणि या पर्वाला, या जयंतीनिमित्त जे कार्य आहे अहिल्याबाई होळकरांचं, ज्यांनी जीर्णोद्धार आपल्या अखंड भारतात केला, अखंड हिंद हिंदुस्थानात आपली प्रचिती दाखवली, आपला विचार हा जनसामान्यपर्यंत पोहोचवला. नदी नदी तलाव असो किंवा बांधव असो किंवा कालवे असो, याची अ, अ, अहिल्याबाई होळकरांनी जी बांधली आणि सगळ्यात महत्त्वाचं काम जे केलं ते हिंदू राष्ट्र ते- अ, ला एक अ, अथांग असं नॉलेज आपल्या या अ, भारतात दिलं. या निमित्त, या जयंतीनिमित्त आज सर्व छत्रपती संभाजीनगरमध्ये उत्साहाचं वातावरण आहे आणि या पर्वाला मी एकच सांगू इच्छितो की या जयंतीनिमित्त सर्वांनी आपला एक अहिल्याबाई होळकरांचा विचार हा प्रत्येक जनसामान्यापर्यंत पोहोचावा हीच या चरणी प्रार्थना करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे शिवलिंग आहे, आपण जे नतमस्तक करतो, अखंड जे अ, शिवलिंग अखंड भारतात अहिल्याबाई होळकरांचं कार्य हे अथांग असं चालत राहो अशी मी आपल्या या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. जय अहिल्या.